या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतीच्या वादातून तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. आम्ही तुम्हाला सर्वात अगोदर फक्त TODAY SAMACHAR या चॅनलवर ही मोठी बातमी दाखवत आहोत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील मोठी घटना, या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतीच्या वादामधून तीन जणांचा खून झालेला आहे. महत्त्वाची अपडेट आम्ही उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ही मोठी बातमी. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील तेरखेडा बावी शिवारामध्ये ही घटना घडलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तीन जणांचा शेतीच्या वादातून मृत्यू झालेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. वाशी तालुक्यातील तेरखेडा बावी या शिवारामध्ये ही घटना पाच जानेवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. यामध्ये मयत व्यक्तीचे नावे आप्पा भाऊ काळे, परमेश्वर आप्पा काळे, सुनील परमेश्वर काळे असे आहेत. मोठी बातमी या क्षणाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी आहे ही. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी एकतीस लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज वेगळे विषय, वेगळी चर्चा आणि तात्काळ बातमी या चॅनलवर पाहायला मिळेल. या क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. शेतीच्या वादातून ही घटना घडलेली आहे. पारधी समाजातील ही घटना घडलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. वाशी तालुक्यातील तेरखेडा बावी या ठिकाणच्या आप्पाभाऊ काळे, परमेश्वर आप्पा काळे, सुनील परमेश्वर काळे या तिघांचा शेतीच्या वादातून मृत्यू झालेला आहे. चार आरोपींना पोलिसांनी चौकशी अंती ताब्यात घेतल्याची माहितीसुद्धा समोर येत आहे. शेतीच्या कारणावरून हा वाद झालेला आहे. मोठी बातमी, बावी शहरामध्ये तेरखेडा बावी या शिवारामध्ये ही घटना घडलेली आहे. तीन जणांचा शेतीच्या वादामधून मृत्यू झालेला आहे. घटनास्थळाला पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, D Y S P, P I आणि ए पी I यांच्यासह पोलिसांनी भेट दिलेली आहे. पोलिसांची कारवाई सध्या सुरू असल्याची माहिती मिळत आहे. येरमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची आम्ही तुम्हाला थेट दाखवत आहोत. येरमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तीन जणांचा शेतीच्या वादावरून मृत्यू झालेला आहे. मोठी बातमी या क्षणाची, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये ही मोठी घटना घडलेली आहे. मयत व्यक्तीपैकी तेरखेडा या ठिकाणी एका व्यक्तीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी ठेवण्यात आलेला आहे, तर एका व्यक्तीचा मृतदेह हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयामध्ये ठेवण्यात आलेला आहे, तर एक मृतदेह हा वाशी या ठिकाणी नेण्यात आलेला आहे. तर यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे.